नमस्कार मंडळी, आज निर्मलाबाई 92 वर्षांच्या आहेत आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या आपल्या किराणा मालाची यादीसुद्धा विसरत नाही. हे ऐकायला कदाचित अतिशयोक्ती वाटेल, पण आम्ही तुम्हाला खात्री देतो की हे अगदी खरं आहे आणि परिस्थिती नेहमीच अशी नव्हती. काही वर्षांपूर्वी, काही काळापूर्वी जेव्हा अगदी निर्मलाबाईंचं मन म्हणजे अस्ताव्यस्त कागदपत्रांनी भरलेल्या एखाद्या ड्रॉवरसारखं झालं होतं. त्या फ्रीजचा दरवाजा उघडायच्या आणि आपण इथे काय शोधायला आलो आहोत हेच विसरून जायच्या. काही कामानिमित्त स्नानगृहात जायचे आणि तिथे पोहोचल्यावर डोकं पूर्ण रिकामं व्हायचं. संभाषण, प्रियजनांची नावं, महत्त्वाच्या तारखा, सगळं काही त्या विसरू लागल्या होत्या. यामुळे त्या खूप निराश झाल्या होत्या. त्यांना स्वतःची लाज वाटू लागली होती आणि सर्वात वाईट म्हणजे त्यांना वाटू लागलं होतं की हे सगळं अटळ आहे. जसजसं वय वाढतं तसतसं सगळं विसरणं हे सामान्यच आहे. जसे केस गळतात किंवा पायातलं त्राण कमी होतं तशी स्मरणशक्तीही निघून जाते असं ते मानू लागले होते. पण एके दिवशी काहीतरी बदललं. एक साधी 3 मिनिटांची सवय, ज्यात काहीही गुंतागुंतीचं नव्हतं, ना गोळ्या, ना कोणती उपकरणं, ना कोणती अवघड पद्धत. दिवसातून फक्त 3 मिनिटं. ही सवय इतकी प्रभावी ठरली की हळूहळू त्यांच्या डोक्यावरचं धुकं दूर होऊ लागलं. सुरुवातीला त्यांच्या लक्षात आलं नाही, पण एका आठवड्यानंतर ज्या गोष्टी त्या सहज विसरून जायच्या त्या त्यांना आठवू लागल्या. शब्द, चेहरे, काम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना त्यांचं मन पुन्हा स्वतःच्या ताब्यात आल्यासारखं वाटलं. आता त्यांना चिठ्ठ्या, रिमाइंडर किंवा दुसऱ्यांच्या स्मरणशक्तीवर अवलंबून राहण्याची गरज नव्हती. म्हणूनच निर्मलाबाई आज आपल्यासमोर आल्या आहेत. कारण जर तुम्ही अशाच परिस्थितीमधून जात असाल, जर तुम्ही अलीकडे चाव्या कुठे ठेवल्या हे विसरत असाल किंवा तुम्हाला काय बोलायचं होतं किंवा तुम्ही खोलीत का आलात हे आठवण्यासाठी झगडावं लागत असेल, तर निर्मलाबाई तुम्हाला एक गोष्ट स्पष्टपणे सांगायची आहे. हा शेवट नाही, सुधारणा करण्याचा मार्ग आहे आणि त्यासाठी थोडं सातत्य आणि काहीतरी नवीन करून पाहण्याची इच्छाशक्ती याशिवाय दुसरं काहीही लागत नाही, अशा निर्मलाबाई म्हणतात. आता या व्हिडिओमध्ये निर्मलाबाई तुम्हाला ती सवय नेमकी काय आहे, त्यांनी ती कशी शोधली, ते तिचा वापर कसा करतात आणि ती का प्रभावी आहे हे सर्व सांगणार आहे. त्या तुम्हाला प्रत्येक गोष्ट सोप्या भाषेत, खऱ्या आणि साध्या उदाहरणांसह समजावून सांगतील, जेणेकरून तुम्ही आजपासूनच सुरुवात करू शकाल. आणि पुढे जाण्यापूर्वी आम्हाला तुमच्याबद्दल काहीतरी जाणून घ्यायचं आहे. आम्हाला तुम्हाला थोडं अधिक जाणून घ्यायला आवडेल. तुमचं वय किती आहे आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहत आहात, कृपया कमेंटमध्ये लिहा. तुम्ही जे लिहिता ते आम्ही नेहमी वाचतो आणि आयुष्याच्या या टप्प्यावर आपल्यापैकी अनेक जण कुतूहल आणि सुधारणेच्या इच्छेने एकत्र आले आहेत हे जाणून मनाला आनंद खूप होतो. चला तर मग आता सुरुवात करूया, कारण तुमची स्मरणशक्ती परत मिळवणं कदाचित फक्त 3 मिनिटांच्या अंतरावर असू शकतं. तो शांत ऱ्हास जेव्हा स्मरणशक्ती दगा देऊ लागते. या सगळ्याची सुरुवात छोट्या छोट्या गोष्टींनी झाली. अशा गोष्टी ज्याकडे कोणीही सहज दुर्लक्ष करेल. निर्मलाबाई घराच्या दाराला कुलूप लावलं की नाही हेच विसरून जायच्या.
ते खुर्चीवरून एखादा विचार मनात घेऊन उठायचे, पण स्वयंपाकघरात पोहोचेपर्यंत आपण इथे काय शोधायला आलो आहोत हेच त्यांना आठवत नसे. त्या आपला चष्मा टेबलावर ठेवायच्या आणि काही मिनिटांनी तो जणू गायबच झाला आहे अशा आविर्भावात संपूर्ण घरभर त्या शोधत राहायच्या. सुरुवातीला त्या स्वतःवरच हसायच्या. म्हातारपणामुळे होणारा विसरभोळेपणा आहे असं म्हणून विषय टाळायच्या. पण त्यांच्या मनात एक अस्वस्थता वाढत होती, जी त्यांना शब्दात मांडता येत नव्हती. कारण या छोट्या छोट्या चुका आता वाढू लागल्या होत्या आणि प्रत्येक वेळी असं घडल्यावर त्यांना स्वतःमधलं काहीतरी कमी झाल्यासारखं वाटायचं. जे मन एकेकाळी तपशील, तारखा, नावं इतकंच काय तर संपूर्ण संभाषण आठवण्यास सक्षम होतं, ते आता एखाद्या गरीब खराब झालेल्या रेडिओसारखं झालं होतं. कधी कधी आवाज स्पष्ट यायचा तर कधी कधी फक्त गोंधळ ऐकू यायचा. एखादा शब्द आठवत नसे, एखादा चेहरा ओळखता येत नसे, एखादी अपॉइंटमेंट विसरली जायची आणि प्रत्येक चुकीसोबत लाज आणि दुःखाची एक विचित्र भावना मनात दाटून यायची. सर्वात वाईट क्षण तेव्हा आला जेव्हा ते आपल्या नातवाशी झालेलं संभाषणच विसरून गेले. एके दिवशी दुपारी त्यांचं फोनवर बोलणं झालं. नातवाने सांगितलं की तो शाळेत एका कार्यक्रमात भाग घेणार आहे. तो खूप उत्साही आहे आणि आजोबांनी कार्यक्रमाला यावं अशी त्याची इच्छा होती. आता अगदी निर्मलाबाईंनी त्याला हो देखील म्हटलं होतं, मी देखील नक्की येईन आणि आजोबा देखील नक्की येतील. पण कार्यक्रमाचा दिवस उजाडला तेव्हा ते हे पूर्णपणे विसरून गेल्या होत्या. जेव्हा त्यांच्या सुनेचा रागवलेला फोन आला आणि तिने विचारलं की अगदी आई, तुम्ही आला का नाहीत, तेव्हा त्यांच्या आत काहीतरी तुटल्यासारखं झालं. त्यांच्याकडे कोणतंही कारण नव्हतं, कोणतंही निमित्त नव्हतं, त्या फक्त विसरल्या होत्या. आणि जेव्हा ते पुन्हा आपल्या नातवाशी बोलले तेव्हा त्यांचा आवाज नेहमीसारखा नव्हता. त्या रागवल्या नाही, काही बोलल्या नाही, पण त्यांची शांतता कोणत्याही रागवण्यापेक्षा जास्त बोचणारी होती. त्या रात्री निर्मलाबाईंना झोप लागली नाही. त्यांना आठवलं की ते त्यांच्या वडिलांना त्यांच्या शेवटच्या दिवसात पाहून मनात म्हणायचे, माझी अवस्था कधी अशी होऊ नये. आणि न कळतपणे ते स्वतःच त्याच ठिकाणी पोहोचल्या होत्या. विसरत होते, अनुपस्थित राहत होते आणि असं वाटत होतं की काहीतरी अत्यावश्यक गोष्ट हळूहळू निसटून जात आहे. सर्वात वेदनादायी गोष्ट विसरणं ही नव्हती, तर त्यासोबत येणाऱ्या गोष्टी होत्या. असुरक्षितता, भीती, निराशा आणि सततची शंका. मी हे बोललो की फक्त विचार केला? मी माझी गोळी घेतली की नाही? मी स्वतःला खूप जास्त रिपीट करते का? मी नकळतपणे इतरांना त्रास देते का? माणूस स्वतःवरच अविश्वास दाखवू लागतो आणि तोच सर्वात कठीण भाग असतो. कारण आपलं मन शाबूत ठेवून म्हातारं कसं व्हायचं हे कोणीही शिकवत नाही, कोणीही समजावून सांगत नाही की हा ऱ्हास नेहमीच अचानक येत नाही, तर तो शांतपणे स्थिरावतो. तो तुमच्या दैनंदिन जीवनात, तुमच्या विसरभोळ्या क्षणांमध्ये, तुमच्या बोलण्यातील लांब शांततेत घर करतो आणि जेव्हा तुमच्या लक्षात येतं तेव्हा तो तुमच्यासोबत बराच काळ राहिलेला असतो. पण या सगळ्यात धोकादायक गोष्ट तेव्हा घडते जेव्हा तुम्ही हे अटळ आहे असं स्वीकारायला लागता.
जणू काही आता मागे फिरण्याचा कोणताही मार्ग उरलेला नाही. निर्मलाबाई काही महिने याच अवस्थेत होत्या. पण मग त्यांना असं काहीतरी समजलं ज्यामुळे सगळंच बदलून गेलं की मनालाही शरीराप्रमाणेच व्यायामाची, उत्तेजनाची, ताज्या हवेची गरज असते. आणि जरी वर्षे पुढे जात असली तरी आपण सर्व काही गमावण्यासाठी जन्माला आलेलो नाही. आपल्याला फक्त साधनांची, छोट्या सवयींची गरज आहे, ज्याद्वारे आपण धूळ झटकून टाकू शकतो आणि ज्या भागांना आपण झोपलेले समजत असतो तर त्यांना जागं करू शकतो. आणि याच गोष्टीने त्यांना पुन्हा एकदा आशा दिली. बहुतेक ज्येष्ठ नागरिक कोणती चूक करतात? जेव्हा स्मरणशक्ती कमी होऊ लागते तेव्हा सर्वात मोठी समस्या ही असते की अनेक लोक याला म्हातारपणाचा भाग म्हणून स्वीकारून टाकतात. जणू काही हे अटळच आहे. जणू काही म्हातारं होणं म्हणजे हार मानणं. तुम्ही किती वेळा अशी वाक्य ऐकली आहेत? विसरणं सामान्य आहे. आता माझं ते वय आहे. आता काही होऊ शकत नाही. हे असंच असतं. तुम्ही काय अपेक्षा करता? माझं डोकं आता पूर्वीसारखं नाही. ही वाक्य जरी निरुपद्रवी वाटत असली तरी ती धोकादायक आहेत, कारण ती तुमची धारणा बनून जातात. आणि जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता की तुम्ही काहीही करू शकत नाही, तेव्हा तुम्ही प्रयत्न करणं सोडून देता. तुम्ही सुरुवात करण्यापूर्वीच हार मानता. निर्मलाबाईंनी सुद्धा पूर्वी असाच विचार करायचा, जोपर्यंत त्यांनी त्यांच्या मित्रमंडळींकडे लक्ष द्यायला सुरुवात केली नाही. त्यांचे अगदी काही मैत्रिणी 65, 70, अगदी 80 वर्षांच्या असूनही त्याच वयाच्या इतरांपेक्षा खूपच खचलेल्या दिसत होत्या. का? कारण त्यांनी हे गृहीत धरलं होतं की ते आता उतार वयात आहेत. विसरणं हा प्रवासाचा एक भाग आहे आणि त्याला थांबवण्याचा कोणताही मार्ग नाही. त्यांच्यापैकी एक अगदी अशोकराव नेहमीच एक सक्रिय व्यक्ती होते, पण जेव्हा ते निवृत्त झाले तेव्हा ते हळूहळू निस्तेज होऊ लागले. ते तासनतास दूरदर्शन पाहत बसायचे, क्वचितच बाहेर यायचे. त्यांनी वाचणं बंद केलं आणि कारण सांगायचे, आता माझ्या काही लक्षात राहत नाही. जेव्हा अगदी निर्मलाबाईंनी त्यांना काहीतरी नवीन करण्याचा सल्ला दिला, जसं की स्मार्टफोन वापरायला शिकणं किंवा आपली आठवण लिहिणं, तेव्हा त्यांनी उत्तर दिलं, कशाला त्रास करून घ्यायचा, माझं आता एवढं डोकं चालत नाही. त्यानंतर निर्मलाबाईंचे दुसरी एक मैत्रीण यांनी बोलणंच कमी केलं होतं. ते अगदी मित्रमैत्रिणींच्या गप्पामध्ये शांत बसायचे, क्वचितच हसायचे आणि जर कोणी काही विचारलं तर त्या म्हणायच्या की त्यांना ऐकायला जास्त आवडतं. सुरुवातीला अगदी निर्मलाबाईंना वाटलं की हा थकवा आहे, पण एके दिवशी त्यांनी कबूल केलं की ते बोलणं टाळतात, कारण बोलता बोलता एखादा शब्द विसरला तर त्यांना लाजीरवाणं वाटतं. हीच ती चूक आहे जी अनेक ज्येष्ठ नागरिक करतात. ते हार मानतात, ते स्वतःला वेगळं करतात, ते दररोज तीच दिनचर्या पुन्हा पुन्हा जगतात, जणू काही जगात शोधण्यासारखं काही नवीन उरलेलंच नाही. आणि न कळतपणे हीच गोष्ट त्यांची स्मरणशक्ती बोथट करते, कारण मन कोणत्याही स्नायूप्रमाणेच जर वापरलं नाही, जर त्याला आव्हान दिलं नाही, जर त्याला नवीन गोष्ट, संवाद आणि उद्देशांचं खाद्य दिलं नाही तर ते गंजून जातं. ते स्वतःला एका अशा कम्फर्ट झोनमध्ये बंद करून घेतात जो अजिबात आरामदायक नसतो, कारण तो एक पिंजरा बनून जातो. मऊ असेल पण असतो तर तो पिंजराच. याला निष्क्रिय वार्धक्य म्हणतात.
हे तेव्हा होतं जेव्हा तुम्ही आयुष्य तुम्हाला घेऊन जाईल तिकडे जाता, स्वतः दिशा देण्याऐवजी. हे तेव्हा होतं जेव्हा तुम्ही शिकणं, हसणं, उत्साही वाटणं, आश्चर्यचकित होणं थांबवता. हे तेव्हा होतं जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता की जगाकडे तुम्हाला देण्यासाठी आता काहीही उरलं नाही. आणि मग येतं सक्रिय वार्धक्य. याचा अर्थ मॅरेथॉन धावणं किंवा व्यायामशाळेत जाणं नाही. ही एक वृत्ती आहे. रोजच्या छोट्या निवडींबद्दल. काही पानं वाचणं, फिरायला जाणं आणि निरीक्षण करणं, नवीन संभाषणामध्ये भाग घेणं, प्रश्न विचारणं, आपली उत्सुकता जिवंत ठेवणं. निर्मलाबाई अशा अनेक वृद्ध लोकांना भेटल्या ज्यांची बुद्धी तल्लख आहे आणि जे अनेक तरुणांपेक्षा चांगले आठवतात. फरक काय आहे? त्यांनी आपल्या मनाचा व्यायाम करणं कधीच थांबवलं नाही. त्यांनी कधीच हार मानली नाही. म्हणूनच निर्मलाबाईंनी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. जर तुम्ही स्वतःला सांगत असाल की हे सामान्य आहे, आता काहीही होऊ शकत नाही, तर मी तुम्हाला विनंती करतो की या विचाराला थोडं थांबवा, कारण ते खरं नाही. आणि आज तुम्ही इथे हा व्हिडिओ पाहत आहात, एक उत्तर शोधत आहात, एक शक्यता शोधत आहात. हेच तुम्हाला योग्य बाजूला म्हणजेच सक्रिय वार्धक्याच्या बाजूला ठेवते. तुम्ही 70, 80 किंवा 90 वर्षांचे असाल तरी काही फरक पडत नाही. तुमच्या मनाशी पुन्हा संपर्क साधायला, त्याला मजबूत करायला, जे कमवलं असं तुम्हाला वाटत होतं ते परत मिळवायला कधीही उशीर झालेला नसतो. एका 3 मिनिटाच्या सवयीचा शोध. जर कोणी निर्मलाबाईंना सांगितलं असतं की सजग श्वास घेण्यासारखी साधी गोष्ट त्यांची स्मरणशक्ती परत मिळवण्यासाठी मदत करू शकते, तर ते दयाळूपणे हसले असते. पण त्यांनी विश्वास ठेवला नसता. आणि तरीही तिथूनच या सगळ्यांची सुरुवात झाली. त्यांनी हे कोणत्या पुस्तकात शोधलं नाही किंवा इंटरनेटवर पाहिलं नाही. ही एक अधिक दैनंदिन गोष्ट होती. एके दिवशी दुपारी त्यांची नात भेटायला आली. ती 20 वर्षांची आहे आणि मानसशास्त्राचा अभ्यास करते. तिनं पाहिलं की आजी थोडी विचलित आहे, जणू काही विचारात हरवली आहेत. आणि तिने विचारलं, आजी तुम्ही ठीक आहात ना? तर निर्मलाबाई हसून म्हणाल्या, कधी कधी मी खोलीत जाते आणि तिथे का आले हेच आठवत नाही. तिने त्यांच्याकडे पाहिलं, क्षणभर विचार केला आणि म्हणाली, आजी तुम्ही तुमचं लक्ष केंद्रित करण्यासाठी दिवसातून फक्त 3 मिनिटं काढण्याचा प्रयत्न केला आहे का? याला माइंडफुल अटेन्शन किंवा सजग ध्यान म्हणतात. हा मेंदूसाठी व्यायामासारखा आहे. निर्मलाबाईंनी विचारलं की हे ध्यान आहे का? ती म्हणाली, अगदी तसं नाही, हे त्यापेक्षा सोपं आहे. आणि तिने त्यांना तिथेच दिवाणावर बसून शिकवलं. तिने समजावून सांगितलं की दररोज सकाळी फोन पाहण्यापूर्वी किंवा कोणाशीही बोलण्यापूर्वी शांतपणे पाठीचा कणा ताठ ठेवून आणि पाय जमिनीवर ठेवून बसायचं. मग 3 मिनिटांसाठी फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. नाकातून आत येणारी आणि तोंडातून बाहेर जाणारी हवा अनुभवायची. जर मन भरकटलं तर त्याला पुन्हा श्वासावर आणायचं. आणि जर तुम्हाला हे अधिक प्रभावी बनवायचं असेल तर अशा दृश्याची कल्पना करायची ज्यामुळे तुम्हाला शांत आणि सतर्क वाटेल, जणू काही तुमचं मन स्वच्छ आणि जागं झालं आहे. बस एवढंच. कोणतेही विचित्र विधी किंवा गुंतागुंतीचे तंत्र नाही, फक्त एवढंच.
पहिला आठवडा निर्मलाबाईंनी हे तिच्यावरील प्रेमापोटी केलं, विश्वासापोटी नाही. त्या पलंगाच्या काठावरती बसायच्या, डोळे मिटायच्या आणि श्वास घ्यायच्या. कधी कधी त्यांचं लक्ष विचलित व्हायचं, कधी कधी लक्ष केंद्रित करण्यासाठी संघर्ष करावा लागायचा. काही दिवस त्यांना वाटायचं की त्या आपला वेळ वाया घालवत आहे, पण त्यांच्या आत खोलीवर काहीतरी बदल दिसू लागले होते. ते सूक्ष्म होते. असं नाही की त्यांना अचानक पूर्वीसारखं सगळं आठवू लागलं, पण त्यांना अधिक वर्तमान क्षणात आणि जागरूक वाटू लागलं होतं. त्यांचं डोकं दुसरीकडे ठेवून चालणं बंद झालं. ज्या गोष्टी पूर्वी त्यांच्या नजरेतून सुटायच्या त्या त्यांच्या लक्षात येऊ लागल्या. टेबलावरील कपडाचा पोत किंवा अगदी घड्याळाची टिकटिक, स्वयंपाकघरातून बोलताना त्यांच्या पतीचा, मुलांचा आवाज. एके दिवशी सकाळी काहीही विचार न करता त्या उठल्या, स्वयंपाकघरात गेल्या आणि फ्रीज उघडण्यापूर्वीच त्यांना आठवलं की ते केशर पिस्त्याचं श्रीखंड घेण्यासाठी आले आहेत, स्ट्रॉबेरी फ्लेवरचं दही नाही. हे क्षुल्लक वाटलं, पण त्यांच्यासाठी हा एक विजय होता. तिसऱ्या आठवड्यात त्यांच्या लक्षात येऊ लागलं की त्यांना अधिक नाव, अधिक संभाषण आठवत आहेत. त्यांची नात कुठे शिकते हे त्यांना आता तीन वेळा विचारावं लागत नव्हतं. त्यांना हे माहीत होतं. तेव्हा त्यांना एक अत्यावश्यक गोष्ट समजली. ही जादू नव्हती, हा कोणताही चमत्कारी इलाज नव्हता. ही त्याहूनही अधिक शक्तिशाली गोष्ट होती. त्यांनी आपल्या लक्ष देण्याच्या क्षमतेला पुन्हा प्रशिक्षित केलं होतं आणि लक्ष देण्याच्या क्षमतेसोबतच स्मरणशक्ती परत आली. बरेच लोक मानतात की स्मरणशक्ती आपोआप काम करते, जणू काही तो एक स्वयंचलित स्नायू आहे. पण तसं नाही. स्मरणशक्ती आपण प्रत्येक क्षण किती गुणवत्तेने जगतो यावर अवलंबून असते. जर तुम्ही विचलित होऊन जगलात तर तुम्हाला आठवणार नाही. जर तुम्ही वर्तमान क्षणात जसाल तर तुमचं मन जे घडतं ते नोंदवतं. ती छोटी 3 मिनिटांची सवय एका रिसेट बटनासारखी होती. दररोज सकाळी तिचा सराव केल्यावर त्यांना आपलं मन संघटित झाल्यासारखं वाटायचं, जणू कोणीतरी त्यांच्या चेतनेवरील कोळ्याची जाळी झाडून ती स्वच्छ केली आहे. तुम्हाला कोणत्याही उपकरणाची गरज नाही. तुम्हाला काहीही पैसे द्यावे लागत नाही. तुम्हाला तज्ज्ञ तपासण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त वचनबद्धतेची गरज आहे. तुमच्या आयुष्यातील 3 मिनिटं दररोज, बाकी काही नाही. आणि निर्मलाबाईंना तुम्हाला हेच समजावून सांगायचं आहे. मोठ्या गोष्टी करण्याबद्दल नाही, तर छोट्या गोष्टी सातत्याने करण्याबद्दल आहे. आणि जर तुम्ही ते करू शकलात तर तुम्ही तुमची स्मरणशक्ती परत मिळवण्याच्या कल्पनेपेक्षाही अधिक जवळ आहात. यामुळे दैनंदिन जीवनात काय बदललं? सुरुवातीला निर्मलाबाईंना वाटलं की हा फक्त एक योगायोग आहे. त्यांना नवीन शेजाऱ्यांचं नाव दोनदा न विचारता आठवलं. मग त्यांना त्यांचा चष्मा संपूर्ण घर न शोधता सापडला. छोट्या गोष्टी, तपशील. पण दिवस जात होते आणि हे तपशील वाढत होते. एके दिवशी अगदी त्यांच्या सुनेने त्यांना पाव, दूध तसेच सफरचंद आणि चहापत्ती आणायला सांगितलं. पूर्वी विसरण्याच्या भीतीने त्यांनी ते लिहून घेतलं असतं. त्यावेळी त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला. मनात एकदा ते परत म्हटलं आणि चिठ्ठीशिवाय त्या निघून गेल्या. ते सर्व वस्तू घेऊन घरी परतल्या. हे त्यांच्यासाठी एखादा डोंगर सर करण्यासारखं होतं. खरेदीच्या यादीमुळे नाही, तर त्यांना असं काहीतरी वाटलं जे त्यांनी बऱ्याच काळापासून अनुभवलं नव्हतं, तर ते म्हणजे आत्मविश्वास. त्यांच्या लक्षात येऊ लागलं की त्यांना संभाषणही अधिक आठवत आहेत. जेव्हा कोणी म्हणायचं, "आपण त्या दिवशी काय बोललो होतो ते आठवतंय का?" तेव्हा त्यांचं डोकं आता रिकामं पडत नव्हतं. हो, त्यांना आठवत होतं, अगदी आवाजाचा सूर, त्या गप्पांमागील भावनासुद्धा. हे त्यांच्या नातवासोबत घडलं. त्याने त्यांना त्यांच्या अभ्यासाबद्दल काहीतरी महत्त्वाचं सांगितलं होतं. काही दिवसांनी निर्मलाबाईंनी विचारलं, "तुझी परीक्षा कशी झाली?" तो आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागला. "आजी, तुमच्या लक्षात राहिलं?" आणि त्या नातवाच्या चेहऱ्यावरचे भाव, ती छोटीशी हालचाल हजार शब्दांपेक्षा अधिक मोलाची होती. त्या क्षणी निर्मलाबाईंना जाणवलं की ते फक्त स्मरणशक्ती परत मिळवत नाही, तर त्या संबंध पुन्हा प्रस्थापित करत आहे. त्या आपलं स्थान पुन्हा मिळवत आहे आणि हे त्यांच्या मनस्थितीतही दिसू लागलं होतं. त्या सकाळी अधिक ताजेतवाने, अधिक उत्साही वाटू लागल्या. जणू काही पाय ओढत चालण्याऐवजी त्या एका उद्देशाने चालत होत्या. त्यांची झोपही सुधारली. पूर्वी त्यांना झोप लागण्यासाठी संघर्ष करावा लागायचा. त्या विखुरलेल्या विचारांनी भरलेल्या डोक्याने जाग्या व्हायच्या. आता त्यांच्या श्वासाचा व्यायामानंतर ते शांतपणे झोपी जायच्या आणि त्यांची झोप अधिक गाढ झाली होती. त्या ताजेतवान्याने उठायच्या. त्यांच्या अगदी पतीच्याही हे लक्षात आलं, "तुम्ही अलीकडे जास्त आनंदी असता, तुम्ही जास्त विनोदही करता." आणि ते खरं होतं. त्या पूर्वीसारख्या जेवणाच्या टेबलावर विनोद सांगू लागल्या होत्या. कधी कधी त्या स्वतःशीच हसायच्या. वर्षांपूर्वीच्या आठवणी आठवून, ज्या त्यांना वाटलं होतं की त्या विसरल्या आहेत. त्या सगळ्यामुळे, त्या शांत पुनर्जन्मामुळे त्या एका स्पष्ट निष्कर्षावर पोहोचल्या. त्यांनी स्वतःचे असे भाग परत मिळवले होते जे त्यांना वाटलं होतं की हरवले आहेत. कारण जेव्हा तुम्ही स्मरणशक्ती गमावता, तेव्हा फक्त नाव किंवा तारखा निसटत नाही. तुमच्या कथेचे तुकडे, तुमच्या ओळखीचे अंश निसटून जातात आणि जेव्हा ते परत येतात, तेव्हा असं वाटतं की तुम्ही स्वतः परत आला आहात. हा कोणताही चमत्कारी बदल नव्हता. तो एका रात्रीत घडला नाही, पण तो संचित होता, जसा पावसाचा प्रत्येक थेंब विहिरीत भरतो. एके दिवशी तुमच्या लक्षात येतं की जी विहीर कोरडी वाटत होती ती पुन्हा भरली आहे. त्यांचे विचार अधिक स्पष्ट झाले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विसरण्याची भीती बाळगेनासे झाले. कारण आता त्यांच्याकडे एक साधन होतं, एक साधा सराव, जो त्यांना वर्तमानात स्थिर ठेवत होता आणि त्यांना नियंत्रण परत देत होता. आणि त्या गोष्टीने त्यांचं आयुष्य बदलून टाकलं. एका साध्या 3 मिनिटांच्या सवयीचा इतका प्रभाव का पडतो? तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटत असेल की 3 मिनिटाच्या साध्या सवयीचा स्मरणशक्तीवर इतका प्रभाव कसा काय पडू शकतो? ही जादू नाही, हे सरळ विज्ञान आहे, जे मी तुम्हाला कोणत्याही गुंतागुंतीशिवाय समजावून सांगते. मेंदू अगदी 80, 90 किंवा त्याहून अधिक वयातही कधीही बदलणं थांबवत नाही. त्याला neuroplasticity म्हणतात. याचा अर्थ मज्जातंतू जोडण्या मजबूत होऊ शकतात, नूतनीकरण होऊ शकतात आणि नवीन जोडण्या तयारही होऊ शकतात. पूर्वी असं मानलं जायचं की हे फक्त तरुणपणात घडतं. पण आता आपल्याला माहीत आहे की जर मेंदूला योग्यरित्या उत्तेजित केलं तर तो शिकत राहतो आणि ही सवय नेमकं तेच करते.
तर पहिली आहे तर ती म्हणजे श्वास आणि ऑक्सिजन. त्या 3 मिनिटांदरम्यान तुम्ही हळू आणि खोल श्वास घेतात. हे महत्त्वाचं का आहे? कारण हळू खोल श्वास तुमच्या रक्ताला अधिक चांगला ऑक्सिजन पुरवतो आणि अधिक ऑक्सिजनयुक्त रक्त मेंदूला पोषण देते. हे एखाद्या कोमजलेल्या रोपाला ताजं पाणी देण्यासारखं आहे. न्यूरॉन, ज्या छोट्या पेशी आपल्याला विचार करण्यास, आठवण्यास आणि अनुभवण्यास मदत करतात, त्यांना चांगलं काम करण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. जेव्हा आपण चिंताग्रस्त असतो किंवा घाईत असतो, तेव्हा आपण जलद आणि उथळ श्वास घेतो, तेव्हा आपल्या मेंदूला जे हवं ते मिळत नाही. पण हळू, खोल आणि सजगपणे श्वास घेतल्याने मेंदूचे असे भाग सक्रिय होतात जे अनेकदा सुस्त राहतात. सजग लक्ष म्हणजेच माइंडफुल अटेन्शन. याचा अर्थ तुम्ही जे करत आहात त्यावरच लक्ष केंद्रित करणे. त्या लहान विधीदरम्यान तुम्ही काल किंवा उद्याबद्दल विचार करत नाही. तुम्ही फक्त श्वास घेता, तुमच्या शरीराला अनुभवता आणि तुम्हाला शांतता देणाऱ्या गोष्टींची कल्पना करता. हा सराव मनाला स्नायूंसारखं प्रशिक्षण देतो. जसं व्यायामशाळेत गेल्याने हात किंवा पाय मजबूत होतात, तसंच हे मेंदूला मजबूत करतं. आणि हे फक्त ऐकीव माहिती नाही. हार्वर्ड आणि ऑक्सफर्ड सारख्या नामांकित विद्यापीठांतील संशोधकांनी ज्येष्ठ नागरिकांवर अभ्यास केला आहे, ज्यांनी दररोज थोडा वेळ श्वास आणि ध्यानाचा सराव केला. परिणाम, फक्त 8 आठवड्यानंतर त्यांच्या स्मरणशक्ती, एकाग्रता आणि मनस्थितीतही सुधारणा दिसून लागली. विशेष म्हणजे मेंदूच्या स्कॅनमध्ये बदल दिसले. जणू काही विशिष्ट क्षेत्रे पुन्हा सक्रिय झाली आणि तरुण दिसू लागली. विशेषतः हे सराव दोन महत्त्वाच्या क्षेत्रांना उत्तेजित करतात, तर ते म्हणजे हिप्पोकॅम्पस, हा अलीकडील आठवणींसाठी एका फायलिंग कॅबिनेटसारखा आहे. तसेच प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, जो आपल्याला लक्ष केंद्रित करण्यास, निर्णय घेण्यास आणि स्पष्टपणे विचार करण्यास मदत करतो. वेळेनुसार ही क्षेत्रे मंदावू शकतात, पण ती मृत झालेली नसतात. त्यांना फक्त उत्तेजनाची गरज असते. तसेच 3 मिनिटांची सवय तुमच्यावर पुन्हा प्रकाश टाकण्यासारखी आहे. तणाव कमी करणे देखील. आता हे देखील सिद्ध झालं आहे की तणाव कमी केल्याने स्मरणशक्ती सुधारते आणि ही सवय ती नैसर्गिकरित्या करते. आता सजग श्वास तणावाचे हार्मोन्स कमी करतो, हृदयाला शांत करतो, विचारांना संघटित करतो आणि मेंदूला स्पष्टतेने काम करू देतो. थोडक्यात, ही 3 मिनिटं मेंदूला ऑक्सिजन पुरवतात, सुस्त क्षेत्रे पुन्हा सक्रिय करतात, तणाव कमी करतात, एकाग्रता सुधारतात, स्मरणशक्ती मजबूत करतात. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला कोणत्याही उपकरणांची, तंत्रज्ञानाची किंवा गोळ्यांची गरज नाही. फक्त तुमचं शरीर, तुमचा श्वास आणि तुमचं लक्ष. निर्मलाबाई नेहमी म्हणतात, जर इतकी छोटी गोष्ट इतकं काही करू शकते, तर प्रयत्न करायला काय हरकत आहे? सवय न चुकविता कशी अंगीकारावी? आत्तापर्यंत आपण ही सवय काय आहे, निर्मलाबाईंनी त्याचे परिणाम कसे जाणवले आणि ते मेंदूमध्ये कशी काम करते यावर चर्चा केली. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल, मी सुरुवात कशी करू, मला काय लागेल, मी हे कुठे करू आणि तिसऱ्या दिवशीच मी हे विसरणार नाही याची खात्री कशी करू? शांत व्हा. आता आपण नेमकं याच गोष्टीवर बोलणार आहोत. कधी करायचा? सर्वात चांगली वेळ म्हणजे सकाळी उठल्याबरोबर.
फोन तपासण्यापूर्वी, टीव्ही चालू करण्यापूर्वी किंवा नाश्त्याची चिंता करण्यापूर्वी. का? कारण तुमचं मन अजून ताजं असतं. शिवाय दिवसाची सुरुवात मानसिक स्पष्टतेने केल्याने बाकीच्या सर्व गोष्टींवर चांगला परिणाम होतो. जर तुम्ही सकाळी करू शकत नसाल तर झोपण्यापूर्वी हा एक खूप चांगला पर्याय आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मेंदूला आराम करण्यास आणि तुमची झोप सुधारण्यास मदत करतात. कुठे करायचं? तुम्हाला विशेष खोलीची गरज नाही, पण तुम्हाला व्यत्यय नसलेली शांत जागा हवी आहे. ती तुमची बेडरूम, अंगणातील खुर्ची किंवा अगदी बाथरूम असू शकते, जर तुम्हाला तिथे एकटेपणा मिळत असेल. आदर्श म्हणजे त्या जागेला तुमचं रोजचं आश्रयस्थान बनवणं. कसं बसायचं? तुम्ही बसू शकता किंवा झोपू शकता. बसल्यास पाठीला आधार द्या, खांदे मोकळे सोडा आणि हात मांडीवर ठेवा. आरामदायी वाटत असल्यास डोळे बंद करा. झोपल्यास पाठीवर झोपा आणि हात बाजूला ठेवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं शरीर आरामशीर पण सतर्क असावं. किती वेळ? फक्त 3 मिनिटं. तुम्ही घड्याळ, टायमर वापरू शकता किंवा फक्त श्वास मोजू शकता. सरासरी 12 ते 15 खोल श्वास घेण्यासाठी साधारणपणे योग्य वेळ लागतो. लक्षात ठेवा, आठवड्यातून एकदा 15 मिनिटे करण्यापेक्षा दररोज 3 मिनिटं करणं अधिक चांगलं आहे. सातत्य हीच गोष्ट या सवयीला खऱ्या बदलात रूपांतरित करते. विसरू नये म्हणून काय करावं? एखाद्या सध्याच्या सवयीशी जोडा. दात घासल्यानंतर किंवा तुमचा पहिला चहा कॉफी घेण्यापूर्वी लगेच करा. तुमचं मन दोन्ही क्रिया जोडेल आणि ते स्वयंचलित होईल. एक चिठ्ठी लिहा आणि ती तुम्हाला दिसेल अशा ठिकाणी चिकटवा. तुमच्या बाथरूमच्या आरशावर, फ्रीजवर किंवा तुमच्या नाईट स्टँडवर एक अलार्म लावा. तुमच्यासाठी 3 मिनिटं असा प्रेमळ संदेश सेट करा. याला बंधन समजू नका. ही स्वतःला दिलेली एक भेट आहे. तुमच्या मेंदूसाठी एक छोटासा काळजीचा क्षण. एखाद्या दिवशी जमलं नाही तर? आपल्या सर्वांचे असे दिवस येतात जेव्हा आपण थकलेले, आजारी किंवा फक्त निरुत्साही असतो. ठीक आहे, अशा वेळी फक्त 1 मिनिट करा. 5 खोल श्वास घ्या, डोळे बंद करा आणि शांतपणे एक शांतता देणारा शब्द मनातल्या मनात म्हणा, धन्यवाद, मी इथे आहे, शांती. जर तुम्ही पूर्ण सवय करू शकला नाही तरी तुम्ही तो संबंध टिकवून ठेवता. महत्त्वाचं म्हणजे स्वतःशी असलेला बंध तोडायचा नाही. आणि जर तुमचा पूर्ण दिवस चुकला तर स्वतःला दोष देऊ नका. दुसऱ्या दिवशी पुन्हा सुरुवात करा, जणू काही घडलंच नाही. बस एवढंच. हे वाक्य लक्षात ठेवा. जर तुम्ही श्वास घेऊ शकता तर तुम्ही हे करू शकता. तुमचं वय, तुमची तंदुरुस्ती किंवा तुमचा भूतकाळ काहीही असो, ही सवय ताकद, तारुण्य किंवा परिपूर्णता मागत नाही. ती फक्त तुम्हाला उपस्थित राहण्यास सांगते. आणि विश्वास ठेवा, दिवसातील 3 मिनिटं जी वर्षे हळूहळू घेऊन गेली आहेत ती परत देऊ शकतात. आता पाहूया या बदलाचे साक्षीदार म्हणजेच इतरांच्या कथा. या 3 मिनिटाच्या सवयीने फक्त निर्मलाबाईंचे आयुष्य बदललं नाही. स्वतःमध्ये बदल जाणवल्यानंतर त्यांनी हे इतरांसोबत शेअर करण्याची तीव्र गरज वाटली. प्रथम त्यांनी जवळच्या मित्रांना, मैत्रिणींना सांगितलं, मग ज्येष्ठ नागरिक संघातील सोबत्यांना, अगदी दररोज दुपारी कट्ट्यावर भेटणाऱ्या शेजाऱ्यांनाही सांगितलं. काहींनी कुतूहलाने अगदी विचारलं देखील. त्यांच्यासोबत काय घडलं हे थोडक्यात ऐका. जेव्हा एखादी गोष्ट काम करते तेव्हा ती तुम्ही स्वतःपुरती ठेवू शकत नाही. शालिनीताई, वय 79 वर्ष. शालिनीताई एक प्रेमळ पण थोड्या निस्तेज झालेल्या स्त्री होत्या. काही वर्षांपूर्वी विधवा झाल्यामुळे त्या बराच वेळ एकट्या असायच्या. त्यांनी एके दिवशी अगदी निर्मलाबाईंना सांगितलं, आजकाल मी खोलीत जाते आणि का आले हेच आठवत नाही. मला अवघडल्यासारखं वाटतं. जणू मी स्वतःचे भाग गमवत आहे, असे त्या म्हणाल्या. निर्मलाबाईंनी त्यांना ही सवय दाखवली. त्यांनी सकाळी तिचा सराव सुरू केला. तिसऱ्या आठवड्यात त्यांनी उत्साहाने फोन केला, आज मला माझ्या मुलीचा वाढदिवस सहज आठवला. मी वर्षानुवर्षे असं केलं नव्हतं. पण स्मरणशक्ती पलीकडे ज्या गोष्टीने निर्मलाबाईंना सर्वात जास्त प्रभावित केलं ती होती त्यांच्यातील चमक. त्या अधिक उपस्थित, अधिक जिवंत वाटत होत्या. जणू कोणीतरी त्यांच्या नजरेत एक दिवा लावला आहे. यामुळे नातेसंबंध देखील सुधारतात. आता ज्या व्यक्तीला या गोष्टीची गरज आहे त्या व्यक्तीला हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.